पण ती गुलाबाची बाग ती पप्पाची.
हे काल रात्रीचं इडलीचं बॅटर आहे जे मी तुम्हाला दाखवलं होतं. ते आंबट होण्यासाठी मी त्याच्यावरती ब्लँकेट टाकले होते. तर हे काय झालं ना, एवढे ब्लँकेट टाकूनसुद्धा ते असं फुललं नाही, पण आंबलं मात्र होतं. कारण की मी सकाळी आरूच्या टिफिनमध्ये जेव्हा दिली इडली त्यावेळी इडली मस्त फुलली होती आणि त्याची टेस्ट पण मस्त होती, फक्त बॅटर जे आहे आंबलं नव्हतं. मी उठली, आंघोळ विंघोळ केली. त्यानंतर आता आमच्या सकाळच्या नाश्त्याची तयारी चालू आहे. आमच्यासाठी पण आज इडल्याच आहेत. तर आज इडलीचं बॅटर जे आहे ते भांड्यामध्ये फुललं नाही, त्यासाठी मी इडली चांगली यावी त्यासाठी मी याच्यामध्ये एक सोडा टाकला. सोडा त्याने फुलते इडली. आणि इथे जे आहे बॅटर सोडा टाकल्यानंतर एकत्र करून घेतलं. जेव्हा आपण इडलीच्या भांड्यात आपण इडली बॅटर टाकतो त्याच्या आधी जे बॅटर आहे ते मस्तपैकी फेटून घेतलं ना तर इडली एकदम जबरदस्त बनते. बॅटर एकत्र केल्यानंतर सर्व भांडी घेतली, त्या भांड्यांना थोडं थोडं तेल लावलं आणि जे इडलीचं बॅटर जे आहे ते त्याच्यामध्ये टाकलं आणि इडलीच्या साच्यात भरून ठेवलं. एकीकडे इडलीचं भांडं ठेवलं आणि दुसरीकडे कुकर लावला आणि इथे सांबाराची तयारी चालू आहे. इडल्या मस्त झाल्या, बॅटर फुललं नाही तरी पण इडल्या मस्त झाल्या. आमची बिट्टू झोपेतून उठली, उठल्याबरोबर म्हणते मला हे पाहिजे. होय ना बिट्टू, इडली पाहिजे, इडली पाहिजे. आधी ही तर फिनिश कर शोनूला. ही तयार होत आहे माझी प्लेट. हा सांबार, आहा. आणि इथे परत अजून इडल्या होत आहेत, इथे पण झाल्यात. चटणीसुद्धा आहे, पण मला चटणीपेक्षा सांबार खूप आवडतो. तर हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. आता तीन वाजून गेलेत आणि आमच्या इथं चाललाय चपात्या, कारण आमच्या आज कालपासून आमच्या जे ताई आहेत कामवाल्या त्या येत नाही आहेत. तर लादी भांडी वगैरे घासले आमच्या जाऊबाईंनी. मी झाडू मारला, त्यांनी लादी पुसली, भांडी घासले, मी नाश्ता केला. कामात चाललेली होती आतापर्यंत. आणि आता बिट्टूची आंघोळ केली, तयारी केली, ती बसली तिथे लिंबू घेऊन. मी आले आता आमच्या कपडे टाकायचं काम मशीनमधलं. मग अशीच दुपार झाली. दुपारनंतर मग आली माझी आई आणि माझी मावशी आणि इथे माझी अशी बांगड्या वगैरे दाखवत होती आम्हाला. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही आलेलो आहे बेबी शॉवरसाठी. आत गेल्या गेल्या आम्ही तिथे चेअरवर बसलो आणि तिथेच बाजूला बटरफ्लाय होती, जिथे रेड लाईट पण होती. बिट्टूला ते बघून जास्त एक्सायटेड झाली आणि तिथे ना मस्त त्या लाईटला हात लावायला लागली. बेबी शॉवरचं डेकोरेशन एवढं भारी केलेलं होतं. मी ते गेल्या गेल्याच पहिला मला डेकोरेशनच बघत बसली. आमची बिट्टूबाई असते, कुठे पण गेली की माझ्याचकडे असते. तिला मम्मी व्यतिरिक्त काहीच दिसत नाही, तिला मम्मी मम्मी मम्मीच पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो तसाच अर्धा कसा अर्धा कसा आलेला आहे, तुम्ही समजूच शकता.
बेबी शॉवर असल्यामुळे ही मधली जी आहे ती माझ्या काकांची मुलगी आहे आणि हा प्रोग्राम जो आहे माझ्या काकांच्या इथे आहे. माझ्या काकांच्या मुलाच्या म्हणजे माझ्या काकाच्या सुनेला साडी नेसवणं होतं. तर इथे जे बाळाची आत्या आहे आणि त्यांचे जे एक नातेवाईक आहेत ते डान्स करत आहे. एवढा छान डान्स चालू होता, पण मी गाणं घेऊ शकत नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे आपण जर गाणं घेतलं तर त्याच्यामध्ये कॉपीराईट येतो, म्हणून मी गाणं नाही घेतलं. तर गाणं होतं कोणी येणार ग येऊल पाहुल नौकी चाहुल, कोणी येणार ग कोणी येणार ग. ते असं हे डान्स होतं. तर छान छान आमची छोटीशी आत्याबाई अशी डान्स करत होती, म्हणजे येणाऱ्या बाळाची बरं. <laughs> तर इतका छान डान्स चालू होता. बघा किती छान डान्स करतायत ना. आणि ते जे आहेत त्या बहुतेक दोघी आजूबाजूच्या ते जे बाळाच्या येणारं बाळ आहे त्यांच्या आजा आहेत. साऊंड घेऊ शकत नाही आहे म्हणून माझा आवाज देत आहे, तर कृपया करून तुम्ही थोडंफार ॲडजस्ट करा <laughs> कारण की जास्त पण मी काय बोलू मला काही समजत नाही. पण डान्स दाखवण्यासाठी मी तुमच्याशी म्हणजे बोलत आहे की बघा बा डान्स किती छान केला आहे ते दाखवण्यासाठीच बोलत आहे. तर बघा आता मी पण बोलू बोलू थकली आहे, पण आता तुम्ही डान्सच बघा.
Very good, very good. टाळ्या टाळ्या जोरदार.
<laughs>
भाई सगळ्यात लास्ट जे आहे ना, डीजे डीजे कोण? टाळ्या टाळ्या टाळ्या. सेकंड लास्ट जे आहे, second last eighty four something. One two three, one two three. Come on, repeat come on. टाळ्या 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 टाळ्या. काय निघालं? It's पोरा दोन्ही पण ऐकताय. आई
तर आमच्या भावाच्या मिसेससाठी स्पेशल गिफ्ट, सॉरी गिफ्ट नाही, सरप्राईज असं होतं, म्हणून त्यांचे डोळे असे झाकून आले होते. पण गाणं घेऊ शकत नाही, कॉपीराईट तो माहितीच आहे.
ऋतू रेडी का गिफ्टसाठी? खरंच ना? मग थोडा वेळ थोडा वेळ थोडा वेळ लागतो. जोपर्यंत गाणं वाजत नाही तोपर्यंत डोळे उघडत नाही. एक, दोन, तीन, गो!
जायचं कॅन्सल करून आम्ही ताईला आणि त्यांना भेटण्यासाठी आलो. तर सर्वांना मानाचा, सन्मानाचा, आदराचा, निळा भडक आणि कडक क्रांतिकारी स्वाभिमानी जय भीम. त्यानंतर झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. त्यानंतर पोरी बी झाले डॅशिंग, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.
हे बाई
झालं सोनं हे जीवनाचं, केली भीमाने एकच सही.
हा हे देऊ.
त्यानंतर साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. त्यानंतर पण ती गुलाबाची बाग, ती पप्पाची परी बी माझी वाटतई, ती पप्पाची परी बी माझी वाटतई. माझ्या पिल्लूच्या पायात पैंजण लई ग्वाड वाजतई, माझ्या पिल्लूच्या पायात पैंजण लई.
जेवण केले सर्वांनी आणि आम्ही निघालो. तिथे कार्यक्रम चालूच होता, पण बिट्टू जे आहे ऐकतच नव्हती अजिबात. तर किती वेळ थांबणार म्हणून मग आम्ही निघून आलो. ते तुला हसतायत दोघी दोघी बहिणी तुझ्यावर हसतायत. काहीतरी आयडिया कर तू. राग आला ग तिला, राग आला ग माझ्या सोनूला. हसले आई, हसली तुला राग आला ना काही? खरं राग आला ना? काय झालं, राग आला माझ्या सोनूला? राग आला बापरे. Idea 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 Bittu idea. आता तुमची पिटाई करते. ये लो, हंस रहे मुझ पे, ये लो.